चार जण आहेत अहमदनगर मार्ग रोखला गावामध्ये दुर्दैवी घटना घडली आम्ही सगळे लोक ग्रामस्थ आणि पाहुणे रावळे मैत करून वरती येत होतो आज वरून भर वेगाने इतकी ट्रक वेगाने आली तू परवाऱ्यासारखी एवढ्या गाड्यात चिरडत तेवढी माणसं कोंबड्यांसारखी चिरडल्यात आणि आमच्या गावामधून जो रस्ता आहे हा रस्ता आम्हाला बायपास हवा आहे आम्हाला गावातून रस्ता नको आहे आमची लहान लहान मुलं शाळेत जातात तिथून आमचे वगैरे रस्त लोक देवळावर बसलेले असतात वरून जी ट्रक गाड्या येतात त्या वेगाने येतात त्यामुळे आम्हाला रस्ता क्रॉस करायला खूप कठीण जात आहे आणि आता ही झालेली घटना कधीच भरून येणारी नाहीये आम्हाला बायपास हवा आहे आणि बाईपास हवा असून आता आमच्या गावातून रस्ता असून आम्हाला रस्त्यावर दोन दोन तास उभे राहायला लागते एकही एक गाडी उभी राहत नाही एस टीला आमच्या इथं थांबा नाहीये आमच्या महिला आमची लहान लहान मुलं आमचं कुणी आजारी असेल ऍक्सिडेंट झाला तरी आम्हाला एस टी कधीही रस्त्यावर थांबत नाही आम्हाला एस टीचा पण थांबा पाहिजे स्टॉप पाहिजे आणि आमच्या गावातून बायपास पाहिजे गावातून रस्ता नाही पाहिजे जोपर्यंत आम्हाला लिखित स्वरूपात भेटत नाही बायपास होत नाही आमच्या गावात यासाठी थांबत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरून उठणार नाही दहाही दिवस बसायला लागल तरी आम्ही बसू आता इथंच विधी करू आणि जे रस्त्यावर गेला त्या

गुळुंचवाडी मध्ये अतिशय दुर्दैवी घटना घडली माझ्या चुलत्यांचा अंत्यविधी करून आमचे सर्व नातेवाईक गुळुंचवाडीचे ग्रामस्थ रस्त्यावर येत होते एका ट्रक ड्रायव्हरनी अक्षरशः कोंबड्या आपण प्राणी कुत्रे कसे चिरडतो तसे आमची लोक गावची चिरडले त्यात चार पाच जण माझ्या हिशोबाने तीन चार जण मयत झालेत कितीतरी जण जखमी झाला आम्हाला आमच्या गावच्या लोकांचे चेहरे सुद्धा ओळखले नाही आणि याला सर्वस्वी जबाबदार फक्त हे नॅशनल हायवेचं डिपार्टमेंट आहे एवढं मोठा तीव्र उतर आहे आमच्या गावातून रस्ता आहे आम्ही दोन हजार चौदा सालापासून त्यांना सांगत होतो की गुळुंचवाडी गावाला बायपास करा त्यांनी बायपास केला नाही इथं ते एक स्पीड ब्रेकर टाकलं तर स्पीड ब्रेकरला लोक दाद देत नाही त्या स्पीड ब्रेकरवर तो ट्रकवाला थांबला नाही अतिशय निर्दयीपणे त्यांनी एवढ्या लोकांना चिरडले म्हणजे आमच्या डोळ्यासमोर आमच्या गावची लोक आमचे नातेवाईक इथं तरफडून जीव सोडले अनेक लोकांनी अतिशय भयानक घटना आहे मी प्रशासनाला विनंती करतो गांभीर्याने दखल घ्या आमचं सर्व गाव या ठिकाणी रस्त्यावर बसलेलं आहे जोपर्यंत बायपासचा विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत इथं एक सुद्धा माणूस हलणार नाही